ठाणे शहरातील खड्ड्यांवरून मनसे आक्रमक झालेली पाहायला मिळत आहे. ठाण्यातील घोडबंदर रोडवर खड्ड्यांमुळे गेल्या 6 महिन्यामध्ये 19 नागरिकांचा जीव गेला आहे. त्यामुळे हे निष्पाप जीव नेमके कोणामुळे गेले असा प्रश्न मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारला असून मनसेच्या वतीने घोडबंदर घाट परिसरात खड्ड्यांची पाहणी अधिकाऱ्यांसोबत करण्यात आली. यावेळी PWD, MSRDC, MMRDA, TMC अशा चारही विभागाच्या अधिकाऱ्यांना घेऊन पाहणी करत खड्ड्यांची मोजमाप मेजर टेप घेऊन करण्यात आली. जर येत्या महिन्यामध्ये खड्डे भरले नाहीत जर येत्या महिन्यात जर खड्डे भरले नाहीत तर महाराष्ट्र निर्माण सेनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी दिला आहे. ठेकेदारांनी आत्महत्या न करता ज्या नेत्यांना टक्केवारीनुसार पैसे दिले आहेत त्यांची नावं जाहीर करावी असा सल्ला अविनाश जाधवांनी ठेकेदारांना दिला आहे. तसेच यामध्ये कोणत्या बड्या अधिकाऱ्यांच्या कुटुंबियांचा जीव त्या खड्ड्यामध्ये गेला तर त्याला जाग येईल का असा सवाल जाधव यांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे घोडबंदर रोड गायमुख येथील खड्डे कधीपर्यंत भरले जातील ते पाहावं लागणार आहे. यावेळी मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली असून यावेळी मनसेचे इतर पदाधिकारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे आहे ती दयनीय अवस्था झालेली आहे आणि त्यामुळे वारंवार अपघात होत आहेत, नागरिकांना जीव गमवावा लागतो आणि त्यामुळे आज मनसेचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव जे आहेत सचिन मोरे आणि सर्व मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना घेऊन या ठिकाणी आज पाहणी दौरा केलेला आहे. लवकरात लवकर.
सांगू का, फक्त पीक आवरला नाही, घोडबंदर रोडला जर तुम्हाला वसईला जायचंय किंवा मीरा भाईंदरला जायचंय तर तुम्हाला जायला आणि यायला 2-2 तास लागतात. हा जो घाट आहे घोडबंदरचा, रेती बंदरचा जो घाट आहे त्याची परिस्थिती एवढी वाईट आहे की तुम्ही तिथनं वर येताना तुम्हाला बाईकवर असाल किंवा गाडीत असाल तर कधी ट्रक तुमच्या अंगावर पलटी मारेल याचा काही भरोसा नाही आहे. कारण अख्खा रस्ता हा खराब झालेला आहे आणि त्याच्यामुळे वरचा भाग खराब असल्यामुळे ही ट्रॅफिक वसईपर्यंत जाते, इकडे मीरा रोडपर्यंत जाते. आणि हा काही आजचा प्रश्न नाही आहे. मागील 8-9 वर्ष मी जेव्हापासून पालघरचा मनसेचा जिल्हाध्यक्ष झालो तेव्हापासून मी जातो येतो, दर दिवशीचा हा प्रॉब्लेम आहे. म्हणजे एखादी ॲम्ब्युलन्स जर आतमध्ये अटकली किंवा एखादी बाई आतमध्ये अटकली तर तिला पूर्ण ट्रक ते बाहेर येत नाही तोपर्यंत तुम्ही काही करू शकत नाही. एखादा ट्रक बंद पडला तर तो ट्रक बाहेर काढेपर्यंत पुढचे 2-4 तास तुम्ही जागेवर उभे राहता. अनेक वेळेला ठाणे टू वसई हे अंतर 4-4, 5-5 तासाचं होतं. सो याच्या बाबतीत आज आम्ही सर्व खात्याच्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं. मुळात याला एक मायबाप नाही आहे. या घोडबंदरच्या 10-12 किलोमीटरच्या रस्त्याला PWD आहे, MMRDA आहे, ठाणे महानगरपालिका आहे, मीरा भाईंदर महानगरपालिका आहे, वन खातं आहे, असे विविध डिपार्टमेंटने हा ग्रासलेला रस्ता आहे.
आज आमच्या ठाण्यामध्ये यायला कुठल्याही बाजूने या, तुम्हाला ट्रॅफिक हे लागतंच. आणि त्याच्यानंतर घोडबंदरची ट्रॅफिक ही अतिशय विचित्र आहे. 2 दिवसापूर्वी 2 बाईकस्वारांचा ॲक्सिडेंट झाला, त्यात एकाचा मृत्यू झाला. गेल्या आठवड्यात 22 वर्षाच्या एका मुलीचा मृत्यू झाला. मागच्या 6 महिन्यात जवळजवळ 18 ते 19 लोकांचा मृत्यू या घोडबंदर रस्त्यावर खराब रस्त्यांच्या कामामुळे पडून झालेला आहे. सो मला असं वाटतं की हे लोक ठाणेकरांच्या जीवाशी खेळतायत. नेहमीच आमचे नेते मंडळी 1000 कोटीची निधी आणली, 15,000 कोटीची निधी आणली, 20,000 कोटीची निधीचे आकडे फेकतात, परंतु प्रत्यक्षात जर तुम्ही रस्त्यावर आलात तर ते सगळं धोतांट आहे, ते सगळं खोटं आहे. फक्त मोठमोठे आकडे आम्हाला सांगणं आणि ठाणेकरांची फसवणूक करणं हेच राजकीय नेत्यांकडनं इथे होतंय. घोडबंदर रस्त्याची परिस्थिती ही अतिशय वाईट आहे. घोडबंदरला पाणी नाही, रस्ते नाहीत, खड्ड्यांचा प्रश्न, कचरा उचलायला लोक नाहीत, अशा अनेक समस्या घोडबंदरला आहेत. आणि फक्त नवीन टॉवर उभं करणं आणि नेत्यांच्या बोलबच्चन ऐकणं एवढंच घोडबंदरला आता काम राहिलेलं आहे. मला एक कळत नाही, वन खात्याची एक वैशिष्ट्यता आहे. रस्त्याचं काम जे आहे, रस्त्याचं एक 25 फुटाचा जर रस्ता मिळाला तर तो रस्ता मोठा होईल, बरोबर आहे. पण त्याला वन खातं परमिशन देत नाही, परवानगी देत नाही. नागपूर, दिल्ली सगळीकडे ती फाईल फिरते. पण तिथनं जरा तुम्ही पुढे गेलात तर अनेक झोपड्या बनलेल्या आहेत. आपला जयकुमारचा फार्म हाऊस बनलेला आहे, बरोबर आहे? अनेक हॉटेल बनलेले आहेत, त्यांना परवानग्या मिळाल्या. त्या अनधिकृतरित्या झोपड्या बांधू शकतात, हॉटेल बांधू शकतात, त्या झोपड्यांना लाईट येतं, पाणी येतं, सगळं येतं. पण ज्या वेळेला मुख्य रस्ता ज्या वेळेला उभा करायचा असतो त्याला वन खातं रस्ता देऊ शकत नाही. हा कोणता नियम आहे? म्हणजे तुम्ही अनधिकृतरित्या काही करू शकता, पण अधिकृतरित्या ज्याची लोकांना गरज आहे ती गोष्ट करताना तुमच्या फायली नाशिक आणि दिल्लीपर्यंत फिरणार असतील तर मग मला असं वाटतं की मग आम्ही अनधिकृतरित्या केलं पाहिजे. अतिक्रमण आम्ही पण करायचं का मग ह्याच्या पुढे? आमचा रस्ता बनवायला आम्हाला अनधिकृतरित्या जावं लागणार आहे का? तर माझं सरकारला यात म्हणणं आहे की ठाण्यामध्ये आमच्याकडे डेप्युटी CM आहेत, परिवहन मंत्री आहेत, अनेक खाते, वनमंत्री आहेत, म्हणजे सगळ्या या रस्त्याला आवश्यक असलेले सगळ्या खात्याचे मंत्री आमच्या ठाणे शहरात आहेत, बरोबर आहे. सो या सगळ्यांनी एकत्र बसावं आणि त्याच्या बाबतीत निर्णय घ्यावा. जर रोज ठाण्यातले तरुण रस्त्यात पडून मरणार असतील, खड्ड्यात पडून मरणार असतील, तर याच्या बाबतीत नेत्यांनी निर्णय नाही घेणार तर कोण घेणार?